स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य पदभरतीचा रिझल्टबाबत महत्त्वाचे आपण अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांनी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की सुभाष शेळके यांनी मित्रांनो आरोग्य पदभरतीबाबत महत्त्वाची अपडेट दिली. बघा, आरोग्य भरती 2023 मागच्या शुक्रवारी मित्रांनो 10 पदांचे निकाल ठिकाणी जाहीर केले होते. मागच्या शुक्रवारी 10 पदांचे निकाल जाहीर केले होते. याही शुक्रवारी मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर 10 पदांचे नाही तर कमीत कमी 2 पदांचे तरी ठिकाणी निकाल जाहीर केले पाहिजे होते, अशा ठिकाणी अपेक्षा होती. आता बघा, या आठवड्यामध्ये मित्रांनो अजून एकाही पदाचा ठिकाणी निकाल जाहीर झालेला नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर ह्या आठवड्यामध्ये एकाही पदाचा अजून या ठिकाणी निकाल जाहीर झाला नाही आहे. 54 पैकी 44 पदांचे निकाल या ठिकाणी बाकी आहेत. आयुक्तालयात मित्रांनो फोन केले तर कोणीही दखल घेत नाही आहे, उडवाउडीचे मित्रांनो उत्तर देतात. फेब्रुवारी अखेर मित्रांनो सर्वांना ठिकाणी जॉईनिंग मिळायलाच पाहिजे, यासाठी मित्रांनो तानाजी सावंत यांनी ठिकाणी विनंती केली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, माहिती अशी मिळाली की आरोग्याचे जे रिझल्ट आहे ते रिझल्ट मित्रांनो त्या 2 दिवसामध्ये तुमच्या ठिकाणी जाहीर होऊ शकतात, अशा ठिकाणी माहिती मिळाली. आता विद्यार्थी मित्रांनो, हे जे रिझल्ट आहे हे रिझल्ट या 2 दिवसामध्ये मित्रांनो जाहीर होणं गरजेचं आहे. जर हे जाहीर झाले नाही तर मित्रांनो फेब्रुवारी एंडिंगपर्यंत तुम्हाला ठिकाणी जॉईनिंग कशी मिळणार? कारण मित्रांनो मार्च महिन्याच्या स्टार्टिंगला, मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मित्रांनो आचारसंहिता ठिकाणी लागते. आचारसंहिता जर ठिकाणी मित्रांनो जाहीर झाली, आचारसंहिता जर ठिकाणी लागली तर तुमच्या ठिकाणी रिझल्ट, तुम्हाला ठिकाणी जॉईनिंग कधी मिळणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून येत्या 2 दिवसामध्ये नाहीतर ह्या आठवड्यामध्ये तुमचं ठिकाणी रिझल्ट मित्रांनो जाहीर झालेच पाहिजे आणि तुम्हाला ठिकाणी मित्रांनो जॉईनिंगसुद्धा मिळाली पाहिजे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर ह्यासाठी काय करावे लागणार, तर यासाठी मित्रांनो आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, असं चालणार नाही की तुमचे रिझल्ट ह्या दिवशी लागणार त्या दिवशी लागणार, मग आपण हातावर हात ठेवून या ठिकाणी वाट बघायची, असं चालणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ठिकाणी काही ना काही पावले उचलावे लागतील. जसे की मित्रांनो झेडपी भरतीसाठी विद्यार्थ्यांनी मोहीम राबवली आहे. तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, झेडपी भरतीसाठी सुद्धा ठिकाणी आपण मोहीम राबवली आहे. झेडपी रिझल्टसाठी असेल, झेडपी वेळापत्रबाबत असेल तर मित्रांनो विद्यार्थी कॉल करतात. त्याचप्रकारे मित्रांनो आरोग्य पदभरतीबाबत ठिकाणी कोणीही मोहीम या ठिकाणी राबवत नाही आहे. विद्यार्थी म्हणत होते खूप सारे विद्यार्थी की सर तुम्ही मोहीम राबवा, सर तुम्ही या ठिकाणी मोहीम सुरू करा आरोग्य रिझल्टबाबत, तर लवकरात लवकर रिझल्ट जाहीर होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचा सपोर्ट असेल तर मी खरोखर मोहीम राबवणार आहे आणि तुमचा आरोग्याचा रिझल्ट मित्रांनो आणणार आहे, जर तुमची इच्छा असेल तर. जर विद्यार्थी तुम्हालाही वाटत असेल की तुमचा रिझल्ट या ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये जाहीर झाला पाहिजे आणि तुम्हालाही वाटत असेल की रिझल्ट देखील लवकरात लवकर जाहीर झाला पाहिजे, फेब्रुवारी अखेरपर्यंत विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळाली पाहिजे, हे जर तुम्हाला वाटत असेल तर विद्यार्थी तुम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आता विद्यार्थी सपोर्ट म्हणजेच काय, तर विद्यार्थी तुम्हाला मी या ठिकाणी कॉल मोहीम कशी सुरू करायची याची संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करणार. तुम्हाला नंबरही मी प्रोव्हाइड करेल सर्व व्यक्तींचे, ज्या नंबर तुम्हाला ठिकाणी मित्रांनो फक्त दररोज कॉल करायचे असणार आहे आणि तुम्हाला मेसेज करायचे. कारण मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरले, मी फॉर्म भरलेला नाही आहे. म्हणजेच मित्रांनो काय, तर तुम्ही जर फॉर्म भरले असेल तर तुम्ही या ठिकाणी विचारणा करू शकता, तुम्ही या ठिकाणी विचारपूस करू शकता. तुम्हाला मित्रांनो सर्व ऑथॉरिटी आहे त्यांना विचारायची, ठीक आहे. मग तुम्ही या ठिकाणी विचारू शकता, त्यांना कॉल करू शकता.
त्यांना मेसेज करू शकता, सांगू शकता की सर आरोग्याच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर करा, सर आरोग्याचे बाकीचे पदांचे रिझल्ट कधी जाहीर होतील, सर जॉईनिंग कधी मिळणार, हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारू शकता. कारण मित्रांनो बाकी पदांची निवड यादी प्रतीक्षा यादी जाहीर झाली आहे, बाकी पदांच्या ठिकाणी बाकी आहे, मग ही कधी जाहीर होईल हे प्रश्न तुम्ही विचारू शकता. त्यासाठी मित्रांनो आपल्याला कॉल मोहीम राबवायची आहे. कॉल मोहीम मित्रांनो राबवायची आहे. जर रिझल्ट तुमच्या ठिकाणी जाहीर झाले तर ठीक, नाही झाले तर मित्रांनो आपल्या ट्विटरवरती हॅशटॅग मोहीमसुद्धा राबवायची आहे. हेही नाही झालं तर मग मित्रांनो आपली पुढची प्लॅनिंग तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की कशी आपण या ठिकाणी ॲक्शन घेणार आहोत. आणि स्वतः मित्रांनो मी सुद्धा ठिकाणी त्यांची भेट घेणार आहे तानाजी सावंत यांची आणि तुमचे रिझल्ट ठिकाणी जाहीर करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पण मित्रांनो एवढी करायची आवश्यकता नाही आहे. जरी तुम्ही कॉल मोहीम राबवली तरी तुमचा रिझल्ट तुमच्यापाशी येऊन जाईल. कारण मित्रांनो त्यांनाही जाहीर करायचं आहे, येत्या काही दिवसामध्ये रिझल्ट जाहीर करणार आहे, पण रिझल्ट लवकर आला तर तुमचा फायदा होणार आहे. म्हणून मित्रांनो आपल्या ही मोहीम सुरू करायची आहे. जर तुमची इच्छा असेल की मोहीम सुरू केली पाहिजे तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर आरोग्याच्या ठिकाणी मोहीम सुरू करा, सर माझा तुम्हाला पूर्ण या ठिकाणी सपोर्ट आहे. फक्त एवढंच लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर आम्ही या ठिकाणी तुमच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत, सर आरोग्याच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर झाला पाहिजे ह्यासाठी आम्ही सपोर्ट करणार आहोत, सर आरोग्याच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोहिमेमध्ये सहभागी होऊ इच्छितो, सर आरोग्याचा रिझल्ट जाहीर झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करा, सर सपोर्ट आमचा आहे. तुम्ही फक्त एवढंच लिहून पाठवा. जितकी जास्त विद्यार्थी सपोर्ट करतील तेवढा लवकरात लवकर मित्रांनो मोहीम आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत, जेणेकरून तुमचा रिझल्ट लवकरात लवकर जाहीर होईल. नाहीतर मित्रांनो तुमचा रिझल्ट या ठिकाणी येणारच आहे, त्याबाबत काही शंका नाही आहे, पण लवकरात लवकर आला पाहिजे ही आपल्या ठिकाणी अपेक्षा आहे. म्हणून मित्रांनो आपल्या ठिकाणी मोहीम सुरू करायची, जेणेकरून त्यांच्यावर दबाव येईल आणि दबाव आल्याच्यानंतर ते या ठिकाणी लवकरात लवकर रिझल्ट जाहीर करतील. नाहीतर तुमचा रिझल्ट देखील मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये येणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये तुमचा ठिकाणी रिझल्ट नक्की जाहीर होणार आहे. येत्या 2 दिवसामध्ये मित्रांनो तुमचा रिझल्ट जाहीर होईल अशा ठिकाणी दाट शक्यता आहे. आता पाहावं लागणार आहे की रिझल्ट जाहीर होतो की नाही, पण कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुमचा सपोर्ट आहे की नाही. ठीक आहे, तर ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि मोहीम सुरू करायची की नाही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.